चला नमस्कार, सर्व आनंदात असाल, मजेत असाल. सांगायचं तात्पर्य म्हणजे आज आपण व्यवहारी अपूर्णांक या घटकावर सर्वांचं जे आपण शॉर्टकटमध्ये घेणार आहोत आणि शाब्दिक उदाहरण घेणार आहोत, म्हणजे जे बेसिक कन्सेप्ट आहे ते आपण काय करणार आहोत, क्लिअर करणार आहोत. मित्र हो, सांगायचं म्हणजे व्यवहारी अपूर्णांकामध्ये कशा पद्धतीचे तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाते, खास करून पोलीस भरतीमध्ये असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षेमध्ये असेल, तर मित्र नक्की तुमचा फायदा होईल. आणि हो, तर सर्वांचं खरं जर म्हणलं तर स्वागतच करावं लागेल. चला तर मित्र हो, सर्वांचं मनापासून स्वागत करतो Gajanan Rathod Sir या युट्यूब चॅनलवरती. चला मित्र हो, वेळ न जास्त वाया घालता आपण काय करूया, आपल्या विषयाकडे वळूया आणि सर्व मजेत आणि आनंदित असाल. आणि खास करून आपण कॅमेरामध्ये आणि त्याचबरोबर आपण कशामध्ये सुधारणा केली, माईकामध्ये सुधारणा केली. आता बघा मित्र हो, कॅमेरामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या पाहिजेत, म्हणजे काय होतं, विद्यार्थ्याला थोडीशी आवड निर्माण होते. चला मित्र, आपण कशा पद्धतीमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जातो आणि काय विचारला जातो, खरं जर म्हणले व्यवहारी अपूर्णांक शाब्दिक उदाहरणे आपण पाहणार आहोत. शाब्दिक उदाहरणाचे समीकरण बनवण्यासाठी पुढील नियम लक्षात ठेवा असं सांगितले जातं. मग आता ह्या नियमाची काही आवश्यकता नाही आहे, तरी पण मी तुम्हाला सांगून देतो. चा, ची, चे म्हणजे याचा अर्थ होतो गुणाकार. त्याचबरोबर गणितामध्ये हा, ही, हे याचा अर्थ होतो बरोबर. गणितामध्ये म्हणजे याचा अर्थ जर तुम्हाला विचारला म्हणजे शब्द आल्यास तेथे बरोबरचे म्हणजे चिन्ह वापरल्या जातात. पहा लक्ष द्यायचं म्हणजे का, याच्यामध्ये पट म्हणजे गुणाकार, त्याचबरोबर किती वेळा आल्या तेथे गुणाकार किती वेळा असा प्रश्न केला तर काय होतो, आपल्याला थोडस कुठं काय वापरायचं हे कळणार नाही. असो सोडा, आता आपल्याला करायचं काय, कोणत्या पद्धतीत लक्षात ठेवा. फक्त तुम्हाला चाचीचे हा ही हे हे समजलं म्हणजे सगळ्या गोष्टी काय होईल समजेल. चला तर मग उदाहरणाला सुरुवात करूया. बघा प्रश्न असा होता, 1 1 5/7च्या 3 2/3 मध्ये किती मिळवल्यास बेरीज 1/2 येईल असा प्रश्न केला. फक्त तीनच गोष्टी मांडायच्या. संख्या तुम्हाला दिसली, हे बघा या दोन संख्या दिसल्याच्या नंतर ही तिसरी एक संख्या दिसली. च्यामध्ये सर्वांना माहिती आहे, तुम्हाला आता सांगितलं च्या म्हणजे गुणाकार बसते, एवढं लक्षात ठेवायचं. आपण घेतलं 5 छेदाला 7 घेऊन टाकायचं, गुणाकाराला 2 छेदाला 3 लक्षात ठेवायचं आणि तिसरी संख्या 1 छेदाला 2. आता काय केलं तुम्ही, तुम्ही फक्त ह्या गोष्टीवर लक्षात ठेवायचं. मिळवल्यास, मिळवल्यास हा शब्द तुम्हाला दिसला की तुम्हाला या दोन गोष्टीला राऊंड मारायचं, याला आणि याला. मिळवल्यास दिसलं तर ही जी गोष्ट आहे इकडं पाठवून द्यायची आणि ही एक संख्या आहे इकडं पाठवून द्यायची आणि त्याच्यामध्ये वजा करून द्यायचं. आता हे एका कुटुंबात सोडून घ्यायचं, तुमचा मार्क जाणार नाही. तुम्हाला अतिशय सोप्या भाषेत सांगतो मी, म्हणजे काय होईल, तुम्हाला समस्याच येणार नाही. बघा सोडवताना काय करायचं, थोडस काळजी करायची. पहा, इथं जर कापाकापी होत असेल, काटाकाटी होत असेल तर करा, नाही तर काही करायची आवश्यकता नाही. मग वरच्या पदाचा गुणाकार खालच्या पदाचा गुणाकार, 5 दोन्ही 10 आणि 7 त्रिक 21. आता हे इकडे पाठवल्यानंतर वजा, हे इकडे पाठवल्यानंतर वजा होणारच. काय इथं मिळवल्यास हा शब्द दिसला. पहा तुम्हाला दुसरं उदाहरण येतो की नाही बघा. पहा तुम्हाला दोन दोन उदाहरण तुम्हाला समजवण्यासाठी मी देणार आहे. पहा इकडे टाकून दिला म्हणजे 1 छेदाला 2 वजा 10 छेदाला 21. चला याचा अशा पद्धतीत गुणाकार करून घ्यायचा, संपला विषय. 21 1 21 वजा 10 दोन्ही 20 आणि 21 दोन्ही 42 बराबर या दोन्हीतला फरक आला 1 छेदाला किती रे 42. मग याचा उत्तर असणार आहे 1 छेद 42 असणार आहे. समजलं असेल तुम्हाला, आशा करतो समजलं, सर्व तुम्हाला समजत असेल म्हणून लक्षात ठेवा. म्हणून चला समोरचा प्रश्न पहा. 3 छेद 4च्या 7 छेद 12 मध्ये किती मिळवल्यास, दिसला का तुम्हाला मिळवल्यास हा शब्द दिसला म्हणजे इथं जी हा जो घर आहे ह्या संख्येचा घर जो आहे इकडे चालला जाणार, म्हणजे इथं काय होणार वजा, इथं काय होणार वजा. बाबू लक्षात घ्यायचं, जास्त टेन्शन घ्यायचं काम नाही आणि हे इकडे चालल्या जाणार म्हणून लक्षात घ्यायचं. जसे मिळवल्यास शब्द आला तर हा आता पुढे पण तुम्हाला मी सांगणारच आहे नेमकी सोडवायचं कसं, जास्त टेन्शन घ्यायचं नाही, मी आहे ना. बघा 3 छेदाला 4च्या 7 छेदाला 12 इथं होते ना तोडातोडी करा. चला चला 3 1 3, 3 चुक 12, 7 जशाच्या तसे आणि 4 चुक 16. चला इकडे पाठवून द्या, चला इकडे ह्या संख्येला इकडे घेऊन टाकू आपण. चला 1 छेदाला 2 वजा इकडे पाठवून दिल्याच्या नंतर वजा होणार ना, 7 छेदाला किती रे 16. काळजीपूर्वक लक्षात ठेवायचं. आता वजाबाकी करताना 16 1 16, 7 दोन्ही 14 छेदाला 16 दोन्ही 32. पहा लक्ष द्यायचं, याच्या ह्या दोन संख्येतील फरक किती आला 2, छेदाला किती आला 32. पहा 32 याच्या निम्मे करून घ्यायची 1 आणि याच्या निम्मे करून घ्यायचे 16, म्हणजे एक छेदाला 16 तुमचं उत्तर असणार आहे. समजलं असेल? चला आशा करतो समजत असेल तुम्हाला. पहा सोडवत असताना तुम्ही फक्त काळजीपूर्वक सोडवायचा. पहा 12 छेद 13च्या 7 छेद 12च्या पाच्या म्हणलं तर तुम्हाला तर माहिती आहे की आपण गुणाकार घेणार हा, आणि च्या 1 छेद 7 मधून शब्द पहा लक्षात ठेवा, वजा केल्यास, वजा जर केल्यास मला आता तुम्हाला सांगतो मिळवल्यास, मिळवल्यास, मिळवल्यास हा शब्द तुम्हाला वाक्यामध्ये दिसला, आला की नाही लक्षात तुमच्या? तुम्ही काय करणार, ए बाबा याला इकडे पाठवणार, याला इकडे पाठवणार, लगेच वजा करणार का? ज्या वेळेस मिळवल्यास असा प्रकार आला, सर इथं वजा आलेला आहे, तर मग आता यासाठी काय करायचं? वजा म्हटलं इकून एक घर हा कुटुंबापर्यंत इथं लक्षात ठेवायचं, हे सोडवायचं आणि हे इथं लक्षात ठेवायचं. इथं वजा वजा म्हणलं की जशाच्या तसं घ्यायचं आणि वजा चिन्ह कायम ठेवायचं, हे जशाच्या तसे घ्यायचं आणि वजा चिन्ह कायम ठेवायचं. बघा 12 छेदाला 13 गुणिला 7 छेदाला 12 गुणिला 1 छेदाला 7 आणि 1 छेदाला 13, लक्षात ठेवा हे जशाच्या तसं. आता पहा वजा करावे किंवा काढले याचा असा शब्द आला की काय करायचं, संख्या जशाच्या तशी खाली घ्यायची. काय म्हटलं मी, संख्या जशीच्या तशी खाली घ्यायची आणि वजा चिन्ह ठेवून द्यायचा, बाकी काहीच नाही करायचं. आणि मिळवल्यास असलं की इकडची संख्या इकडे पाठवून द्यायची आणि शेवटची संख्या इकडे पाठवून द्यायची, वजा चिन्ह ठेवून द्यायचा, संपला. तुम्हाला मार्क जाणारच नाही, मी सांगतो ना मार्क जाणार नाही. पण याच्यासाठी तुम्हाला आता इथं आपण काटाकाटी करणार. बघा 12 12 कटले, 7 7 कटले, 1 छेदाला किती रे 13. ज्या संख्येचा पाया सारखा असेल ती संख्या सारखीच, पण दोन्ही पद सारखे असल्यामुळे चिन्ह वजा असल्यामुळे म्हणजे याचा जो उत्तर आहे ते म्हणजे बाबा 0 असणार आहे. काय असणार आहे? 0 असणार आहे. म्हणजे तुमचा मार्क गेला का? समजला असेल आता एवढं, हा आशा करतो तुम्हाला समजलं असेल. चला तर मग समोरचा प्रश्न पहा, 5/9च्या 1/3 च्या 36/10 मध्ये किती मिळवावे? आता इथं शब्दाला मिळवावे म्हणजे उत्तर 5/3 येईल. मिळवावे म्हणल्याच्या नंतर इथं समजून घ्यायचं की आपल्याला संख्या इकडची इकडे पाठवायची, इकडची इकडे पाठवायची, चिन्ह मांडायचा वजाचा. समजला असेल? मी आशा करतो तुम्हाला समजलं असेल. बघा चला 5 छेदाला 9 गुणिला 1 छेदाला 3 गुणिला 36 छेदाला 10 आपण मांडलं हा, आणि ही संख्या जशीच्या तशी मांडून घेऊ सध्या 5 छेदाला 3. आता लक्षात ठेवा ही संख्या आणि ही एक कुटुंबातली संख्या लक्षात ठेवायचं. आता पहा मिळवावे सांगितलेलं सर, येणारा उत्तर इकडे पाठवायचा आणि ही संख्या इकडे पाठवायची आणि वजा चिन्ह वापरायचं. पहा समजला? खरोखर सांगा समजलं असेल ना? चला तर मग समोर पहा, काटाकाटी होत असेल तर करा. 9 1 9, 9 चौका 36. चला लक्ष द्या, 5 1 5, 5 त्रिक 15. चला सॉरी 5 दोन्ही 10, 5 दोन्ही 10. आता याच्यामध्ये संख्या ही शिल्लक नाही, 3 दोन्ही 6 म्हणजे 4 छेदाला 6 इकडे पाठवून देऊ, म्हणजे 4 छेदाला 6 आणि हे 5 छेदाला 3. चला ही पाठवून देऊ इकडं, म्हणजे हे या घरातलं कुटुंब 4 छेदाला 6. आता वजाबाकी करताना आपलं नेहमी सारखं, हा म्हणजेच 5 5 सक 30, 4 त्रिक 12, छेदाला 6 त्रिक 18. लक्ष द्या, या दोन्हीतला जो फरक आहे तो फरक मध्ये किती असणार आहे? किती किती? 12 मधून 18, छेदाला 6 त्रिक 18, म्हणजे याचं उत्तर किती असणार आहे? 1. ज्या संख्येच्या वरील समान संख्या खालच्या संख्येच्या खाली समान म्हणजे किती असणार आहे? समजलं असेल तुम्हाला. चला बाबो पा, चला समोरचा प्रश्न. आता पा, वेळा म्हणजे होय मिळवावे. पा इथं परत लक्षात ठेवा, इथं मिळवावे हा शब्द आला, इथं मिळवावे हा शब्द आला. पा याच्याशी पा 2 वेळा म्हणजे गुणिला 2 तुम्हाला सांगितलं. पा लक्ष द्या, 4 वेळा म्हणजे 4 वेळा, किती वेळा म्हणजे एक वेळा असा प्रश्न आला. आता शब्द पा इथं किती वेळा मिळवावे वाचताना पा, इथं च्याच्या ऐवजी काय येईल आहे? च्याच्या ऐवजी इथं मध्ये आलं आहे. मध्ये याचा अर्थ होतो बेरीज, मध्ये याचा अर्थ होतो बेरीज. तुमच्या भाषेत सांगतो दादा, पा लक्ष द्या. पा आता लिहिताना बघा, पा एक्स पद्धतीने आपण काय करतो, लिहितो. संख्या मांडून घ्या, पा संख्या मांडून घ्या, मांडलं म्हणजे तुम्हाला 100% कळत. पा 3/7 मध्ये 3/7. आता पा आपल्याला काय होतं असं मानलं बुवा, हा किती वेळा मिळवावे म्हणजे इथं एक्स बराबर 3 असं आपण मांडणार. आता याला सोडवायचं कसं, काय कसं, पा लगेच हे सोडा हो, मी सांगतो ते पा लक्ष द्या. आता बघा तुम्हाला किती सोपं सांगतो, पा लक्ष द्या माझ्याकडे बघा. एका पा 3/7 हा एक, 3/7 आणि 3 पा काय असतं, तुम्ही कोणाच्या मधातरी राहिले, पा लक्ष द्यायचं, तुम्ही कोणाच्या समजा मधातरी राहिले तर काय केलं जातं, कोणाच्या लग्नात किंवा कोणाच्या सोयरीकमध्ये तुम्ही पडले तर काय होतं, तुम्हाला मधात्र्याला पुरीवाले त्रास देते, पुराईवाले त्रास देते, म्हणजे मधात तुम्हाला काय केलं जातं, ठोकल्या जातं, म्हणजे काय उताना करून हाणल्या जातं. म्हणजे आता मधला म्हणजे याला राऊंड मारून दिला तुम्ही मधल्याला, असा प्रश्न दिसला मधल्याला राऊंड घ्यायचा, जशी त्या तशी संख्या उतरून घेतली आपण, बाकी काहीच नाही घेतलं, बेरीज न करू हे न करू. चला आता पहा, हे जो पहिला पद आहे ध्यानात घ्यायचा, पहिला पद, पहिला पद आणि शेवटचा पद ध्यानात घ्यायचा. शेवटचा पद याला इकडं सरकवायचं, याला इकडं सरकवायचं आणि वजा चिन्ह मांडायचं. पा मांडलं साहेब, 3 वजा 3/7, 3/7.
बघा, सात्रिक 21, 21 सात्रिक 21, 21 मधून 3 गेले किती? 18. बघा 18 छेदाला 7 याचं उत्तर आलं. बघा याला इकडे पाठवलं, या संख्येला इकडे पाठवलं, या संख्येला इकडं. असा प्रश्न आला जाणार नाही मार्क, मी सांगतो. याला वजा इकडे पाठवून दिलं, इकडे वजा केलं, याला इकडं, या संख्येला तिकडे पाठवून दिलं. लक्षात घ्या, इथं मिळवावे हे ध्यानात घ्यायचं. इथं काय केलेलं आहे? मिळवावे आहे, हे ध्यानात असणं काळाची गरज आहे. आता तुम्ही संबंधात पडले कोणाच्या? सोयरीकच्या. तुम्हाला उताना करणार, उताना करणार म्हणजे याला उलट करणार, म्हणजे याला 7 छेदाला 3 करणार. याला तुम्हाला उताना करूनच हानते पहा, लक्षात ठेवा. याला वरी घेतला आपण 7 छेदाला 3. पा कसं भांडणं सुरू येतं. पा 7 7 कटले, 3 1 3, 3 सक 18 बराबर किती रे? 6. जर मार्क गेला तर मला सांगा काय केलं? मधली संख्या उलटी केली, गुणाकार केलं. ही संख्या इकडे पाठवली, वजा केलं, आणि पहिली संख्या इकडे पाठवली, वजा केलं. बघा ही इकडे पाठवलं, आला का इथं? हा, आणि ही इकडे पाठवलं, आला का इथं? पा मार्क गेला का तुझा? जाणार नाही, खरोखरच जाणार नाही. बघ लक्ष दे माझ्याकडं, माझ्याकडे नको भाऊ, महत्वाचं हे आहे. आता इथंच तुम्ही समजून घेता साहेब, याला उताना करायचं आपल्याला, जाग्यावर कळतं. याला काय करायचं? उताना करायचा. चला व्यवस्थित चालू आहे ना? चला याला उताना करायचा, इथंच लिहून घे उताना. जर मार्क गेला तर मला सांग. याला उताना करायचा आणि उताना करून इथं गुणाकार संबंध ठेवायचा. पहा या पहिल्याला इकडं पाठव, या शेवटच्याला इकडं पाठव आणि वजा करून दे. बघून घे, 6 वजा 3 छेदाला 5, 5 सक 30, 30 मधून 3 गेले किती? 27. किती रे? 27. 27 छेदाला 5 गुणिला उताना कर, उताना कर म्हणजे 5 छेदाला 3 लिही आणि इथं 5 छेदाला 3 लिही. 5 5 खटले, 3 1 3, 3 9 27. जर मार्क गेले तर मला येऊन भेट. आलं लक्षात? मार्क जाणार नाही. मी सांगतो ना, अपूर्णांक लोकांना वाटतं की खूप अवघड आहे. मी तुमचं सोपं करून देतो, टेन्शन घ्यायचं नाही. फक्त शब्द लक्षात ठेवायचा, मिळवावे. मिळवावे म्हणलं तर पहिला इकडे पाठव, शेवटचा इकडे पाठव आणि वजा कर, आणि मधला जो आहे त्याला उताना करून हाण, बाकी काहीच नको करू. पा लक्ष द्या, पा तोच पा लक्ष द्या. 1 2 आला का मध्ये शब्द? किती वेळा मिळवावे ध्यानात घ्यायचा. आता तुम्ही सोडवसाल, मी म्हणतो तुम्ही सोडवसाल, नाही सोडवतो मला सांगा. गुरुजी हे इकडे पाठवा, हे इकडे पाठवा, म्हणजे इथं वजा होणार इकडे इकडे पाठवण्यात. आता ह्याच्यामध्ये याला उताना करायचा, याला उताना, कारण मध्ये मिळवावे म्हणलं तर, मध्ये मिळवावं म्हणलं तर याला उताना केला. साहेब लिहून घ्या, इकडं पाठवला. 8 छेदाला 5 वजा 9 छेदाला 8. आता वजाबाकी करत असताना पहा लक्षात ठेवायचं, 8 आठी 64 वजा 9 पाची 45. पहा 9 64 मधून 45 गेले किती राहिले? पहा 64 वजा 45 9, चला 19 किती राहिले? याच्यातून 5 मधून 14 मधून 64 मधून 5 गेले 9 आणि 5 मधून 1 गेला 19 राहिले. किती राहिले? 19. 19 छेदाला 5 8 40, 5 8 40. आता याला उताना करणार आहे आपण कशाला? 4 छेदा 5 ला, 4 छेदाला 5 ला, 4 छेदाला 5. म्हणजे इथं आपण याला काय करणार? इथं गडबड करायची नाही, याला उताना करणार. हे पहा 4 छेदा 5, 5 छेदाला 4, 5 1 5, 5 8 40. लक्ष द्या, हे 19 जसे ज्या तसे आणि 8 चुक 32, तुमचा मार्क जाणार नाही याची गॅरंटी देतो, लक्षात घ्या. पहा कॅल्क्युलेटर घेऊन बसा, तुम्हाला तोंडी सोडवसाल पण कॅल्क्युलेटर घेऊन बसू नका. समजला असेल, आशा करतो समजला असेल. पहा आता इथं शब्द मधून आहे, किती वेळा कमी करावे भाऊ, किती वेळा कमी करावे असा प्रश्न केला. कमी करावे जर म्हणलं तर संबंध तुम्हाला सांगतो सरळ ठेवायचा आणि वजा करायचा. तुम्ही मधात्री आहे ना, मधात्री कधी उतानात होतो, मधात्री उतानात होतो, ध्यानात घे, फक्त शब्द लक्षात ठेव. कसा 11 छेदाला 2, हे इकडं हे जसेच्या तसं घेणार आपल्या ह्या दोन संख्या, मधातला आहे ना तुला उताना करणार, हा सोयरिकला जाऊ नको, ध्यानात घे. बघा वजा 3 छेदाला 4, पहा लक्ष द्यायचं, समजत असेल. हा मी 11 चुक 44 वजा 3 दोन्ही 6, 4 दोन्ही 8. चला 44 मधून 6 गेले किती? 38. किती? 38 ना, अरे 38 ना रे, छेदाला 8. पहा आता हे ना तो हे मग उताना कर, 2 छेदाला 9 ला उताना करायचा, 2 छेदाला 9 ला काय कर उताना कर, इथं गुणाकार घे, वरी 9 लिहे खाली 2 लिही. चला याच्या निम्मे 1, याच्या निम्मे 19, 19, नम नम 81, नम नम 81, 1 हातचे आले 8, 9 1 9, 9 8 17, 171 आणि 8 1 8, 171 छेदाला 8 असाही उत्तर लिहू शकतो, किंवा पूर्णांकयुक्त अपूर्णांकात बी लिहू शकतो. पण 171 छेदाला म्हणजे 171 छेदाला 8 हे पर्याय उत्तर असणारच आहे. पहा काय केलं, इथं कमी करावे असलं, अजूनही सांगतो, इथं कमी करावे असलं जसंच्या तसं खाली घेऊन टाक. या दोन्ही पद जसंच्या तसं का खाली घेतलं, इथं तुम्हाला सांगितलं ना मिळवावे हा शब्द दिसला, इकडं पाठव, इकडं पाठव, पहिली संख्या आणि शेवटची संख्या इकडं पाठव, वजा करून घे, संपला विषय. बाबा समजतो बाई, समजला, आशा करतो तुम्हाला समजलं असेल ना. जास्त बघा, पट गुणाकार होय, पट म्हणजे काय होय असा प्रश्न तुम्हाला आला, पहा सोडून द्या. चौपट मपट काही घेणं देणं नाही, मी सांगतो तरी. चौपटला 4 न गुणणार, दुपटला 2 न गुणणार, किती पट म्हणजे x न गुणणार, आपण असाच त्याच्यामध्ये समजून घेणार. पण मी सांगतो पा कसं उताना मारायचा, तुम्हाला सांगितलं ना. चला, हे 25च्या 4/5 पट हे कितीच्या दुप्पट, कितीच्या याच्यात किती माहित आहे का तुला? माहित नाही, माहित नाही ना, मग इकडे लक्ष दे. एक्स च्या किती दुप्पट, इथं बराबर ठेवून दिलं, कितीच्या दुप्पट म्हणलं याच्या दुप्पट, त्याच्याशी बराबर ठेवून द्यायचं. पहिले 25 च्या म्हणजे गुणाकार 4 छेदाला 5, 5 1 5, 5 5 25 आणि 5 चुक 20 बराबर एक्स च्या 2 पट, ज्याच्या सोबत एक्स असली ती खालून संख्या घालायची. लक्ष दे, घातली खालून. 20 छेदाला 2 बराबर किती रे 10. आता तू म्हणसान कसे आले बे एक बे, हा भाऊ तेवढं बी कच्चा नाही तू, म्हणजे 10 उत्तर घोटून टाकायचं, बाकी टेन्शन घ्यायचं का? अजिबात नाही. समजलं असेल, हा आशा करतो समजला असेल. पहा एक च्या च्या म्हणलं तर तुम्हाला माहिती आहे इथं गुणाकार होणार आहे. पट कशाच्या म्हणजे कितीच्या, हा कितीच्या 21 छेद एकशे सॉरी 21 छेद 20, 21 छेद 20 पट होईल. पट होईल म्हणजे गुणाकार एक्स याच्या सोबत राहणार, म्हणजे आता ही संख्या खालून असणार आहे, ही संख्या काय असणार आहे खालून. मांडताना पहा कशी मांडणार तुम्ही, 120 च्या 7 छेद 8, लक्ष द्या 7 छेद 8. आता ही मांडताना डायरेक्ट मांडून घेऊ, पण ही संख्या आता याच्या खालून येणार. पट, पट म्हणजे तुम्हाला सांगितलं ज्याच्यासोबत एक्स आहे ती खाली येणार, म्हणजे 21 छेदाला किती रे 20, 21 छेदाला. आता याला पट केला आपण, याला पट केलं तर तसं न करता तुम्हाला एका मिनिटात सांगून देतो तुम्ही कार्यक्रम कसा करायचा, म्हणजे तुम्हाला थोडंसं कन्फ्युज होईल. म्हणजे आता आधी याला सोडून घेऊ. चला 15 आठी 120. 8 1 8, उरले 4, 8 पंचे 40. चला 15, 15 साती 105 किंवा 15 गुणिला 7 छेदाला 21 छेदाला 20. तुम्हाला सांगितलं छेदाला छेद असला हे वरी घाला, याच्यासोबत 20 घाला, म्हणजे हे वरी गेले, त्याचा संबंध नाही असणार, राहणारच नाही संबंध. समजलं ना तुम्हाला? पहा लक्ष द्या माझ्याकडे, पहा तुम्हाला मार्क जाणार नाही याची गॅरंटी मी देतो. तुम्हाला वाटत असेल की बाबा खूप दिवसांनी, नाही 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 नाही, काय होतं थोडी सुधारणा करावं लागते, तुम्हाला 100% समजल अशी आशा करतो. का जास्त वेळ नाही, कमी वेळेत तुम्हाला कसं शिकवेल. सूत्र फुत्र काही लक्षात नको ठेवू, सूत्राच्या पायी मग शिकणारच नाही. अजून पुढं लई शॉर्टकट सांगणार आहे मी. काळकाम वेग आहे, त्याच्यानंतर रेल्वे आहे, सरासरी आहे, भरपूर काही टॉपिक आहे. तुला नंतर काही घ्यायचं कामच नाही दादा ताई, तुला काहीच घ्यायचं काम नाही. मी सांगेल तेवढं जर कार्यक्रम केला तो तर तुला काहीच नको घेऊ. पा 7 1 7 आणि 7 1 21 हान, 3 3 1 3, 3 5 15 हान आणि 5 2 10 हान आणि हे 0 ठेव. जर त्याचं उत्तर 100 नाही आलं तर आपलं नाव बदल. समजलं असेल? चला 28ची किती पट 21च्या किती पट, याच्यासोबत पट आलं ना तर याच्यासोबत एक जुळणार, हे 21 पट ती पट. चला लक्षात घ्या, 28ची 3 पट, इथं 3 पट आहे हा, म्हणजे 3 घेतलं, हे बराबरीत गेलं, हे लगेच खालून घाल, ताण घेऊ तू, 3 1 3, 3 7 21, 7 1 7 आणि 7 चौक 28. याचा उत्तर जर 4 नाही असला तर आपलं नाव बदलून ठेव, बाकी काहीच नको ताण घेऊ. जर मार्क गेला तर आपल्याला येऊन भेटायचं म्हणजे पताच देणार नाही तुला, पण तुझं मार्क जाणार नाही, ध्यानात घे. म्हणजे काय होईल की 100% तुला कळल. हा, जर मार्क गेला तर मला सांग, कमेंट्स मध्ये सांग ना, हा कमेंट्स मध्ये सगळ्या गोष्टी शेअर. हा म्हणजे बराबर ची किती पट, म्हणजे बराबर किती पट, इथं म्हणजे तुम्हाला सांगितलं तर बराबर ची किती पट एक्स बराबर आहे 1.25 बराबर 1/8. हा च्या किती पट, तुम्हाला सांगितलं छेदाला इकडे गुणा करायला चालला जाईल. हा दशांशने असं गृहीत धरायचं, संपला कार्यक्रम. इथं जसेच तसं राहणार आहे. 1.25 गुणिला 8. आता दशांशने आपण गृहीत धरलं आणि दशांश दोन स्थळानंतर ठोकून द्यायचा, बाकी काहीच नाही. 8 पंचेचाळीस 0 हा चाले 4, अरे 8 2 16 4 20, चाले 2, 8 आणि 1 8, आणि 8 आणि 2 10 ठेवून दिले आणि दोन स्थळानंतर तू काय कर, दे ठोकून दशांश. याचं उत्तर काय असणार आहे 10. मला वाटतं समजलं असेल, तुम्हाला वाटतं असेल अक्षर जबरदस्त अक्षर काढतो, पण कमी वेळेत कसं सोडवायचं ते महत्वाचं आहे. अक्षर महत्वाचं नाही, समजणं महत्वाचं आहे. पहा किती सोपं केलं बाबा, मार्क जाणार नाही, तुमची गॅरंटी देऊन सांगतो. आणि हे 5 नंबरचं आहे ना, मला कमेंट्स मध्ये सांग, बाकी काहीच नाही. खाली लिहायचं 5 आणि त्याचं उत्तर कमेंट्स मध्ये सांग, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. आता तुम्हाला वाटत असेल बा हे काय लावलं, आणि हे बी मला कमेंट्स मध्ये सांग, बाकी ताण नको घेऊ, समजणार आहे. ज्याच्या सोबत एक्स आहे खालून घाल, दशांश सारखे कर, उत्तर लिहून घे, नाही तर म्हणून सांग तुला वाटत असं म्हणजे आणि पट आहे. पा 4 0 0 400 आणि खाली दशांश नंतर पहा 0.005 याच्यासोबत पट आहे ना, ज्याच्यासोबत एक्स असली तुमची एक्स कुठं, ते नाही म्हणत मी, एक्स कुठं, एक्स सोबत संख्या कुठं असते खालून, खालून घाल, बाकी काय नको ताण घेऊ. 1 2 3 पहा 1 2 3 दशांश सारखे केले, 5 1 5, 5 8 40 आणि लीड संख्या तू 80,000. जर नाही आला तू उत्तर तर मला सांग, जास्त ताण नको घेऊ पाय. आणि बाकीच्या गोष्टी आता तुला काय वाटत असेल कशा सोडवायच्या ते कमेंट्स मध्ये सांग. आणि जर तुला समजलं नसेल मित्रा तर 100% दुसऱ्या भागामध्ये तुला पुन्हा सांगेल समजून. म्हणून मित्र हो हसत खेळत शिकायचं आणि मला आशा आहे तुम्ही मस्त शिकत असाल, चांगली तयारी करत असाल, तुम्हाला येणाऱ्या भरतीसाठी चांगल्या शुभेच्छा देतो. आणि हो चांगल्या आपण तू हो भरती या घटकाबद्दल आपण काय करतो चर्चा म्हणजे चालू घडामोडी आपण काही घटक टाकत राहतो आणि याच्यामध्ये टाकल्यानंतर काय होईल, नक्की तुमचा फायदा होईल. तर मित्रो आशा करतो तुम्हाला समजलं असेल, धावता पळता का न पण तुम्हाला नक्की समजलं असेल आणि नसेल का समजलं परत एकदा याला रिव्ह्यू करून पहा, 100% तुमचा फायदा होईल. चला भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. आपण एक सिरीज चालू केलेली आहे तू हो भरती, ही चालू घडामोडीची ती पडत राहणार आहे. थोडंसं टेक्निकल इश्यू आल्यामुळं व्हिडिओ थोडा कमी पडले, कारण की हा जो स्मार्ट बोर्ड आहे थोडं अपडेटवर आला होता, त्याच्यामुळे थोडंसं वेळ लागली सॉफ्टवेअर मारायला याला त्याला, आणि थोडं कॅमेऱ्याची बी सुधारणा करून होती, त्याबरोबर माईकची बी सुधारणा करणं होते. आवाज महत्वाचा आहे, बाकी काही नाही, आवाज महत्वाचा आहे आणि आवाजावरच तुम्ही आहात, म्हणून लक्षात ठेवा, आवाज बुलंद रखो, कभी भी जीत आपकी है. चलो मित्रों पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.